नमस्कार. आजच्या प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित सर्व व्यासपीठ समोर जमलेले सर्व मतदार बंधू भगिनींनो, आज Indapur नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या Indapur शहरामध्ये प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात असताना आपण ज्या मुद्द्यावर आपण निवडणूक लढवतोय त्या मुद्द्यांचा विचार आपण ज्या सर्व नागरिकांनी केलेला पाहिजे. आपण ज्या उद्देशाने ही निवडणूक सामोरं जातोय, Indapur च्या विकासाचं विजन घेऊन जातोय, आज आपल्यावर ज्या किंवा आमच्या भरणे मामावर असेल किंवा यांच्यावर ज्या टीका होतात या टीकांपेक्षा आपण Indapur शहराचा विकास काय करणार आहे या विकासावर आपण सर्वांनी बोललं पाहिजे. आणि आज Indapur शहरामध्ये दोनच गोष्टीचा उल्लेख सारखा वारंवार केला जातो. या Indapur शहरामध्ये शास्ती वाढली आहे, वीस कोटीची शास्ती झाली आहे, व्याज लागले असं आरोप केला जातो. परंतु माझं त्या मित्रांना सांगणं आहे की Indapur नगरपालिकेची पूर्ण थकबाकी करायची फक्त अठरा कोटी आहे आणि त्याच्यामध्ये बारा कोटी रुपये मुद्दल आहे आणि सात कोटी सहा सात कोटी रुपये व्याज आहे. हे व्याज का लागलं, कशामुळे लागलं हे नाही, हे तर नियमानुसार लागलेलं आहे. परंतु हे व्याज वाढण्यामागचं एक कारण आहे मामा, की Indapur नगरपालिकेतील आतापर्यंतच्या नागरिकांनी सत्तर ते ऐंशी टक्के नागरिक आमचे नियमित कर भरतात, ते कधीही कर चुकवण्याच्या भानगडीत पडत नाही. परंतु दरम्यानच्या या पंचवार्षिक मध्ये दोन वर्षाचा कालावधी कोरोनाचा आला, त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांचे व्यवसाय कमी झाले, बऱ्याच लोकांच्या नोकऱ्या गेल्या, उत्पादन म्हणजे व्यवसायाची साधनं कमी झाली. त्यामुळे या दोन वर्षामध्ये या थकबाकीचं प्रमाण वाढल्यामुळं आणि त्याचं व्याज वाढल्यामुळे ही थकबाकी वाढलेली आहे. आता काही म्हणले काल की बावीस लाखावर ह्याच्यावर नऊ लाख रुपये व्याज बघितलं. अरे पण बावीस लाख रुपये थकवणाऱ्या माणसाची तुम्ही शाबासकी देणार आहे का आमच्यासारख्या प्रामाणिक माणसांनी ज्यांनी यांचं जे हजार रुपये घरपट्टी आहे त्यांनी काबाड कष्ट करून प्रामाणिकपणे भरली त्या माणसाचा विचार तुम्ही कधी करणार? का बावीस लाखावरचं व्याज भरलं म्हणून तुम्ही सांगताय, पण तुम्ही त्या माणसाला का सांगितलं नाही तू बावीस लाख थकवपर्यंत या Indapur नगरपालिकेच्या विकासाला पैसे कुठून आणणार? तुम्ही जर बावीस बावीस लाख थकबाकी एका माणसाची सांगत असाल तर ह्या अकरा कोटीमध्ये किती माणसं थकबाकीदार निघतील याचा विचार समोर बसलेल्या जनतेने करावा. केवळ फक्त ना म्हणायचं की माझी शास्ती व्याज वाढले, शास्ती वाढली, मी संघर्ष करतोय, पण हा संघर्ष कोणासाठी याचा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे की टॉप टेन मधले जी माणसं आहेत या थकबाकीदार आहेत, ते किती वर्षाचे थकबाकीदार आहेत, त्यांनी आतापर्यंत घरपट्ट्या का भरल्या नाहीत याचा सुद्धा विचार या जनतेने केला पाहिजे. आणि केवळ मग प्रामाणिक कर भरणाऱ्या माणसाने काय करावं?
तुम्ही ज्यांच्याकडे कर बाकी आहे, थकबाकी आहे, तुम्हाला त्यांचे नगरपालिकेचे फायदे मात्र तुम्ही सगळे घेताय, परंतु तुम्ही कर भरायला नको म्हणताय. आमची सर्वसामान्य जनता जी आहे ती कर भरते आणि म्हणून त्यांना सुविधा आज मिळत आहेत. या गोष्टीचा सुद्धा तुम्ही सगळ्यांनी विचार करा. आणि केवळ नुसतं आहे म्हणून नाही, का झाली आहे का नाही, ते व्याज का लागतं किंवा व्याजाची अंमलबजावणी काही भरत शेठने केली का ते व्याज भरत शेठला घरी येणार नव्हतं, ते नगरपालिकेलाच मिळणार होतं. परंतु हे कायद्यानुसार आणि संस्था चालते, हे कायद्यानुसार चालते. जर तुम्ही वीस वीस वर्ष मंत्री राहून जर तुम्हाला नगरपालिकेचे कायदे माहित नसतील आणि तुम्ही जनतेची माफी मागत असाल की मी चुकीचा उमेदवार दिला की शास्ती लावणारा उमेदवार दिल्यामुळे मला जनतेची माफी मागावी लागते. आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्ही आमचा नेता सुद्धा चुकीचा होता का काय, कारण आम्ही ज्या गोष्टी करत होतो त्या गोष्टींचं समर्थन ज्या ज्या कायद्याचं समर्थन होतं ते तुम्ही करायला पाहिजे होतं. आज तुम्ही सांगताय लोकांना कायदा मोडून काम करा, आम्ही शास्ती माफ करून आणतो, पण आम्ही सुद्धा ठणकावून सांगतोय की आम्ही सुद्धा शंभर टक्के व्याज माफीचा प्रस्ताव या शासन दरबारी पाठवलाय. अजितदादांच्या मार्फत आणि मामांच्या मार्फत पाठपुरावा करून आम्ही सुद्धा शंभर टक्के शास्ती माफ करण्याचा प्रयत्न शंभर टक्के होणार आहे. कोणी सांगत असतील यांनीच वाढवली त्यामुळे हे बोलणार नाहीत, हे करणार नाहीत, परंतु माझ्या मित्रांना आणि नागरिकांना एक सांगतो, या Indapur शहरामधलं हे जे व्याजच आहे हे जर थकबाकी कमी होण्यासाठी एक वेळच्या माफीसाठी आम्ही सुद्धा शासन दरबारी आग्रही राहू, एकदा माफी करून देऊ, परंतु पुढे येणाऱ्या काळामध्ये या लोकांना सुद्धा कर भरण्याची चांगली संधी आणि योग्य कर भरून लोकांचा इंदापूरच्या विकासासाठी त्यांचं योगदान राहील अशी खात्री या निमित्तानं देतो. कुणी कुणी काही कोणी काही म्हणू द्या की कुणी म्हणतं व्याज लावलं म्हणून माझं उत्पन्न वाढलं, घनकचऱ्यामधनं माझं उत्पन्न वाढलं. अरे माझं उत्पन्न मोजायला गेला तर तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या पुरायच्या नाहीत, तुम्ही आमच्या नादी नका लागू. आम्ही आमच्या कष्टाने कमवतो, आम्ही कुठल्या नगरपालिकेच्या पैशातून काही कमवलेलं नाही, हे मी ठणकावून सांगतो. आणि आज माझं स्पष्ट म्हणणं आहे, ज्याला ज्याला वाटतं या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झालाय त्यांनी माहितीचा अधिकार टाकून काढावा. एक रुपयाचा भ्रष्टाचार या बऱ्याचशांनी केला असेल तर मी उद्या मी या निवडणुकीत माघार घ्यायला तयार आहे, मी ठणकावून सांगतो. आणि मी तुम्हाला सगळ्या बंधूंना विनंती करतो की या या चुकीच्या आरोपांच्या मागे तुम्ही कोणी लागू नका. आपण विकासाचं विजन घेऊन चाललोय. आज आमचा नेता या Maharashtra चं विजन घडवतोय. आमच्या आमदार या Indapur तालुक्याला सर्व सर्व विकासाचं काम देत आहेत, त्याच्या मागे आम्ही उभं राहू. आज जसं मगाशी सीमाताई म्हणले की नगरपालिका एका मागे आमदार एकीकडं, परंतु ही संधी आहे मित्रांनो तुम्हाला की सगळे एका विचाराने एका माळेत आणा की सगळे विजन असणारी माणसं एका बाजूला आहेत आणि केवळ टीका करणारी माणसं एका बाजूला आहेत. तुम्ही ठरवा तुम्ही काय केलं पाहिजे. आणि या Indapur शहराला आपल्याला शांतताप्रिय ठेवायचंय, आपल्याला सर्व धार्मिक सलोखा ठेवायचा आहे. तुम्ही सारखं पोलीस स्टेशनवर बोलता, अरे कशाला भांडणं करायची?
आमचा समाज राहतोय ना सुखा समाधानी, नांदतोय ना, नांदू द्या ना, तुम्हाला काय अडचण आहे? आणि भांडणं लावणार तुम्हीच, मिटवणार बी तुम्हीच आणि पोलीस स्टेशन बी तुम्हीच, असं नाही चालत. माझ्या मित्रांनो, मी सांगतो आपल्याला एक पूर्ण भयमुक्त Indapur, शांत Indapur आणि सुंदर Indapur या निमित्तानं आपल्याला बनवायचंय. आणि आपली इंदापूरची जनता खूप सुज्ञ आहे. कुणी काही म्हणू द्या, कसंही म्हणू द्या, त्यांना त्या टीकेला करू द्या, आपल्याला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. परवा एकदा म्हणले की Indapur शहर बंद, खूप वेळा बंद राहतं आणि मागच्या दाराने दुकानं चालू असतात. मी सांगतो, या पंचवार्षिक मध्ये या Indapur शहरामध्ये बंदचं प्रमाण केवळ पाच टक्क्यावर आले की ज्या तुमच्या काळामध्ये दर आठवड्याला तुम्ही बंद पुकारत होता आणि तुम्ही दहशत करत होता, त्यामुळे आमची Indapur बाजारपेठ थांबती थांबली होती. आज आम्ही व्यापारी प्रतिनिधी म्हणून काम करतो. आम्ही Indapur शहरामधल्या सगळ्या संघटनाशी गोष्टी केल्यात की दहा वाजेपर्यंत आम्ही बंद पुकारू, कुठलाही बंद आम्ही लिवाजवर पाळणार नाही की जेणेकरून आमच्या व्यापारातलं नुकसान होईल, आमचे जे रोजगार आहेत जे जातात रोजंदारीवर त्यांचा रोजगार उडणार नाही, या गोष्टीची आम्ही काळजी घेतो. कधीही Indapur शहर बंद असताना मागच्या दाराने दुकान बंद ठेवायची आमची संस्कृती नाही. ही नक्की ह्या निमित्ताने मी ह्या नेत्यांना पण सांगतो, बंदचं भाषा तुम्ही आज सांगताय की Indapur शहर सारखं बंद राहतं, बंद ठेवणारी माणसं कोण होता ही तुम्ही जनता ओळखा, त्याच्यावर ठरवा की तुम्ही काय केलं पाहिजे, की पुढे आपले Indapur चोवीस तास चालू राहिलं पाहिजे का बंद राहिलं पाहिजे, या विचार तुम्ही केला पाहिजे. आज मी या निमित्ताने एवढंच सगळ्यांना सांगतो की आपण आता Indapur शहराचा विकासाचं विजन घेऊन आदरणीय अजितदादा, Dattatrey Bharane, आप्पासाहेब जगदाळे या सर्वांच्या नेतृत्वाखाली Indapur शहराचा विकासाचं विजन घेऊन आपण निघालोय. या विकासाच्या विजनला आपण सर्वांनी साथ द्यावी आणि माझ्या माझ्या बरोबर जे वीस उमेदवार आहेत त्या सर्वांना घड्याळाच्या समोरील बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि या Indapur शहरामध्ये एक इतिहास घडवा की एकवीसच्या एकवीस उमेदवार घड्याळाचे निवडून आले पाहिजेत. त्या पुढच्या निवडणुकीला यांना विरोधकांना बोलायला सुद्धा जाणार नाही असं Indapur करण्याची ग्वाही मी या निमित्तानं देतो आणि थांबतो. धन्यवाद.